मालवणच्या जवळ पण गर्दीपासून दूर, डोंगरांच्या कुशीत आणि निळाशार खाडीच्या काठावर हे गाव वसलंय. माडाच्या बागांमुळे तर हे गाव नेहमी हिरवगार दिसत असतं. इथं आपल्याला साथ मिळते ती केवळ पक्ष्यांची आणि खाडीत पोहणाऱ्या माशांची. हे शांत सुंदर खाडीकाठी वसलेलं गाव आहे कोरजाई. कोरजाई गावात मी दुपारी पोहोचले. आम्ही राहणार होतो तो होमस्टे एका कमाल जागी होता. दाखवते. मी आता पोहोचली आहे कोरजाई किनारा होमस्टेमध्ये. अतिशय सुंदर आहे हा होमस्टे. कर्लीची खाडी आहे आणि खाडीच्या काठी हा होमस्टे आहे. समोरच पात्र आहे खाडीचं आणि मालवणपासून अगदी जवळ आहे, पण अजिबात गजबज नाही आहे. माझ्या समोरच तारकर्ली आणि देवबाग दिसतं. तर मस्त असणार आहे इथले दिवस, तर मी मजा करणार आहे. इथं पोहोचल्यावर लगेच मनात भरतं ते इथलं ऐसपैस अंगण आणि छानसं तुळशी वृंदावन. आमची रूम होती ही, नेटकी, हवेशीर आणि आटोपशीर. सगळ्या सुविधा अगदी चोख आहेत. रूममधून खाडीचा नजाराही दिसत राहतो. मोठं कुटुंब असेल तर संपूर्ण घर बुक करता येतं. या रूमच्या बाजूला हा हॉल आहे आणि आतमध्ये अजून एक खोली आहे. पूर्ण घरात 13 ते 14 जण राहू शकतात. चिपी एअरपोर्टपासून 2 ते 3 किलोमीटरवरती हा स्टे आहे.
मस्त थंडगार कोकम सरबत. मला ना आगळपासून जे सरबत तयार करतात ना ते खूप आवडतं. म्हणजे त्यामध्ये प्रॉपर आंबटपणा असतो कोकमचा, व्यवस्थित साखर आणि मीठ दोन्ही पडलेलं असतं आणि त्याची अशी चवच मस्त लागते आगळपासून केलेल्या सरबताची. डायरेक्ट जे कोकम सरबत मिळतं ना ते असं एकतर गोडच लागतं असं वाटतं. त्यामुळे मला असं आगळपासून तयार केलेलं सरबत प्रचंड आवडतं. हे आगळपासून केलं आहे. आगळ जे असतं तर रातांब्याचे जे दोन भाग करून त्यामध्ये मीठ लावून त्याचा असा रस काढला जातो ते आगळ असतं. आणि सरबतमध्ये साखर आणि मीठ असं दोन्ही लावलं जातं त्या सोलांना आणि त्यापासून ते सरबत तयार केलं जातं. तर हे आगळपासून आहे, त्यामुळे त्याची अशी मस्त काय म्हणायची आंबट आणि खारट चव अशी त्यामध्ये प्रॉपर उतरली आहे. इथे हा एक मस्त छोटासा पूल आहे आणि अरे वा, इथे बेंच पण आहे एक समोर, तर तिथे बसून मस्त खाडीचा नजारा बघता येतो. इथून सूर्यास्त कमाल दिसणार आहे. आत्ताच सूर्याचा जो सोनेरी रंग आहे तो असा पाण्यावरती छान पसरला, एका रेषेत आहे आणि पाणी असं सुंदर चमचमतंय मस्त. सूर्यास्त होण्यासाठी अजून बराच वेळ होता. मग राठिवडेकर काकांनी ही पुस्तकं टेबलावर आणून ठेवली. काका स्वतः लेखक आणि वितरक आहेत. काकांनी मला ही पुस्तकं वाचायला दिलीत, तर त्यातलं मी हे इकिगाई हे पुस्तक उचललं. हे मी हातात येईल तेव्हा वाचतेच पुस्तक, कारण यावरती मी एक असा मस्त एपिसोडही केला होता. जे जुने सबस्क्रायबर आहेत, जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना ते लक्षात असेलच. तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. <laughs> तर माझं प्रचंड आवडीचं पुस्तक आहे हे आणि कधी वाट हरवली, काय करायचं समजत नसेल त्यावेळेस इकिगाय मला मदत करतं मार्ग दाखवायला.
एकीकडे मी पुस्तक वाचण्यात तंग होते, दुसरीकडे आकाशाने रंग आसमंतात भरायला सुरुवात केली होती. सूर्य अस्ताला जाईल तशी पाखरे परतू लागली होती. हे बगळे पाण्याच्या इतक्या जवळून जात होते की पाण्याचा रंग त्यांच्या शुभ्र देहाला लागेल असं वाटायचं. ही कलाकारी काही घटकांची असते, पण दररोज दरवेळी छाप पाडते मनावर. हळूहळू सूर्य छान केशरी रंगाचा झाला. तारकर्लीच्या सुरूच्या बनात हा तेजोमय गोळा गुडूप झाला. निसर्गाची कलाकारी बघून झाली, पण वाडीतही महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंदिरावर उत्सवाचे रंग चढले होते. हे आहे कोरजाई गावातील पाच पांडव मंदिर. आता दशावतार सादर करणाऱ्या कलाकारांचे रंग चढवणं सुरू होतं. पात्रानुरूप रंग चेहऱ्यावर चढवले जात होते. तुम्ही कुठलं पात्र करताय?
वीरभद्र.
वीरभद्र. हे सारे ग्रामस्थ कशात दंग झाले आहेत माहितीये? मुलींच्या पारंपरिक फुगड्या बघण्यात.
मोत्याचा मोत्याचा किकीचं बनवाई की किकीचं बनवाई की याने माठ फोडीला, गावायच्या घरी जातो दही दुधा चोरून खातो, गावायच्या घरी जातो दही दुधा चोरून खातो, पेंद सुदामा याच्या जोडीला, पेंद सुदामा याच्या जोडीला, हे माठ फोडीला सयाने माठ फोडीला, माठ फोडीला सयाने माठ फोडीला.
कोकणातली खास गोष्ट मला ही वाटते की उत्सवात पारंपरिक कला प्रकारांना आणि लोककलेला मान दिला जातो. त्यामुळे या कला टिकून राहिल्या आणि भावी पिढीसमोरही सादर होत आहेत. आजच्या दिवसात मला निसर्गाच्या कलाकारीसोबत कोकणातली कलाकारीही बघायला मिळाली.
सकाळी भरती सुरू झाली होती. या कट्ट्यावर बसून खाली बघितलं तर चिक्कार मासे दिसत होते. माशांच्या लीला बघता बघता वेळ कसा जातो समजतच नाही. मी आता छान नाश्ता करणार आहोत. काका तिकडे केळीचं पान काढतात, तर मला उत्सुकता आहे की नाश्त्याला काय असणार आहे याची. नाश्त्याला होते जाळीदार घावणे आणि चटणी. एकदम लुसलुशीत होते घावणे. पोटभर नाश्ता केला आणि कोरजाई गाव बघायला बाहेर पडले. कोरजाई ही डोंगुर्लीच्या कुशीत वसलेली वाडी. वाडीत फार गजबज नसते, शांतता असते. माडाच्या छायेत अशी कौलारू घरं विसावलेली आहेत. प्रत्येकाची छानशी बाग आहे, परस आहे. घराकडे जायचं तर या उतरणीवरून जायचं. या घराच्या खळ्यातली विहीर बघून मी आश्चर्यचकित झाले. लांबून ज्यावेळेस मी विहीर बघितली त्यावेळेस एक अशी खोल अशी विहीर असेल असं वाटलं, खूप खाली पाणी असेल. पण ज्यावेळेस मी डोकावून बघितलं तर अगदी <laughs> एवढं एवढंच पाणी आहे आणि पावसाळ्यात ते थोडं भरतं, पण उन्हाळ्यात हे म्हणजे त्याची लेवल ही कॉन्स्टंट एवढीच राहते. तर अशी ही विहीर आहे आणि याचा पाण्याविषयी मी खूप ऐकलं आहे की खूप गोड आहे. तर काय करते की पाणी काढते थोडंसं आणि पिऊनसुद्धा बघते.
पाणी.
मी काढू? <laughs>
जरा ह्यात हलवायची.
हां,
प्यायला पाहिजे.
प्यायला. हां, ह्याचं वर्णन करणं खरंच अवघड आहे, इतकी त्याची चव अमृतासमान आहे.
गावात फिरताना हे सुख अनुभवायला मिळतं. विहिरीचं गोड गोड पाणी पिऊन निघाले. वाटेत ही पालवी मला खुणावू लागली. मी आता ज्या झाडाखाली उभी आहे ते आहे रतांब्याचं झाड आणि आत्ता त्याला फळं लागलेले दिसत आहेत. हिरवी आहेत फळं, नुकतीच यायला चालू झाली आहेत. तर इथे बरीच फळं आहेत आणि याची पालवीसुद्धा आता येतीये. तर अशी गुलाबी रंगाची आहेत पानंही. तर ही पालवी जरी अशी खुडून खाल्ली ना तरी त्याची एक अशी आंबट अशी चव येते. आणि मी ऐकलं की म्हणजे जुन्या काळात म्हणजे काही घरांमध्ये या पालवीची भाजीसुद्धा केली जायची. सेम आवळ्यासारखी टेस्ट येते. <laughs> मी आता वाडीतून फिरतीये आणि अशा वाटा आहेत घरातून जायला, घराच्या बाजूने अशी कौलारू घरं आहेत सगळी. इकडे घरं आहेत आणि या बाजूला पायऱ्या उतरून गेलं की असा खाडीचा काठ दिसतो. पायऱ्या उतरून खाली गेले तेव्हा शांततेच्या प्रदेशात आलोय असं वाटत होतं. मी आता खाडीच्या काठानं मस्त चालतीये. नारळाची झाडं सगळी आता खाडीच्या दिशेनं झुकली आहेत आणि या बाजूला सगळं कांदळवन दिसतंय मला. मस्त आहे. खाडीचा काठ हिरवाई लाभलेल्या या कोरजाई गावाचं नाव आनंदवाडी असंही आहे. गावातल्या कोरजाई देवीच्या नावावरून हे गाव कोरजाई म्हणून ओळखलं जातं. बंदराच्या बाजूला कोरजाई देवीचं टुमदार कौलारू मंदिर आहे.
मंदिरात गणपती आणि कोरजाई देवी विराजमान आहेत. दुपारी जेवणाची वेळ झाली. सौंदाळा फ्राय केला होता, सोबत माशाची कढी होती. एकदम फ्रेश होता मासा आणि चवीला होता. खाडीकाठी राहतोय म्हटल्यावर खाडीत बोटिंग करण्याचा मोह होणारच की. संध्याकाळच्या वेळी मग ही इच्छा पूर्ण करायचं ठरवलं. आम्ही आता खाडीतून सफर करतोय होडीने. संध्याकाळची वेळ आहे आणि ओहोटी लागली आता. कर्ली खाडीच्या दोन्ही बाजूला हिरवागार काठ आहे आणि मधी मधी अशी बेट आहेत. कोकणात बेटाला जुवा म्हणतात. काल बघितलेलं पाच पांडव शिवमंदिर ते हेच. ही होडी बघितली, पूर्णपणे लाकडाची आहे, लांब आहे आणि बसकी आहे. बोटीत बसल्यावर खाडीचं पात्र किती विशाल आहे हे जाणवत होतं. हे जे पाठी दिसतंय ना पाणी, ते सगळं पुढे जाऊन देवबाग संगम जो आहे तो तिकडे आहे. आणि आता आम्ही रिव्हर्स चाललोय. केवढं मोठं खाडी पात्र आहे हे, विशाल आहे. मला बोट वल्हवून बघायची होती. काकांनी वल्ली माझ्या हातात दिली आणि गंमत सुरू झाली.
पुढून मागे ओढायचं असं. हा, बरोबर असं. ओके, बरोबर आहे. थोडा अजून खाली हात घ्या वाटलं, काठीवर जाऊ दे. हां, असं वरचा वरचा हात पण खाली होऊ दे.
हां हां.
हां,
येस. <laughs> माझ्या हातामध्ये होडी आहे,
वल्ली वल्ली वल्ली.
वल्ली वल्ली. आणि मी गाडीसारखं म्हणते, माझ्या हातात गाडी दिली आहे, त्या पद्धतीने माझ्या हातात होडी दिली आहे. आणि हे स्टेअरिंग आहे वल्ल. अरे मी वळवली.
हां, तुम्ही इथून बघ.
<laughs> मी गोल गोलच फिरवते किती वेळ झाला. ओ
हा, आता बरोबर पकडलं.
चला गोल गोल फिरा माझ्यासोबत. <laughs> खरंच हे स्किल आहे हा.
हा, नाही, स्किल आहे.
मला गाडी चालवण्यापेक्षा होडी चालवणं जास्त
भरपूर भरपूर राऊंड झालेत आपले.
अवघड झालं. तिथल्या तिथंच फिरवते मी गोल. भीती वाटत होती सुरुवातीला, नंतर प्रयत्न केला, पण मी गोल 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 गोलच फिरवत राहिले होडी. तर पण याला सुद्धा एक स्किल लागते हे करायला, हे समजलं मला. असंच नाही होत की हातात घेतली नाव आणि केलं चालू, असं नाही होत. कायाकिंगमुळं कॉन्फिडन्स थोडा होता मला की येस मी करेन, काय आता नाव चालवायची आहे, सरळ न्यायची आहे. नाही नाही, <laughs> खूप कष्ट आहेत.
संध्याकाळ झाली. बोटीत बसून मी सूर्यास्त बघत होते. अंधार होण्याच्या आधी आम्ही बंदराकडे परतलो. 2 दिवस डोंगराच्या कुशीत आणि खाडीकाठी वसलेल्या गावातून भटकंती केली. गावच्या पाण्याची चव चाखणं, तिथली भाषा, गाणी ऐकणं खरंच एक सुंदर अनुभव होता. ही भटकंती आवडली तर व्हिडिओ शेअर करा. भेटू पुढच्या भटकंतीत. बाय.